जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला. यमुना तीरी जाताना पाणी भरून आणताना, यमुना तीरी जाताना पाणी भरून आणताना, खडायान ग माठाला मारला, खडायान ग माठाला मारला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, या कान्हान माझा पदर ओढिला. मथुरा बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, मथुरा बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, माल लोण्याचा यान ग लुटला, माल लोण्याचा यान ग लुटला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हान माझा पदर ओढिला. एका जनार्दनी गवळण लावत होती विरजण, एका जनार्दनी गवळण लावित होती विरजण, सवंगडी घेऊन घडा ग फोडिला, सवंगडी घेऊन घडा ग फोडिला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हान माझा पदर ओढिला, या कृष्णान माझा पदर ओढिला.